Hey, hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. स्वागत आहे तुमचं माझा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे Meeshoवरून मी जे ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे तर ते फ्रॉड आहे का Meesho चांगली शॉप म्हणजे शॉपिंग प्लॅटफॉर्म आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी 3 वस्तू मागवलेल्या आहेत Meeshoवरून, त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. ओके, सो हे 3 पार्सल आहेत Meeshoवरचे. हे मी आधीच अनबॉक्स केलं होतं, हे बाकीचे मी आता अनबॉक्स करीन. फर्स्ट प्रॉडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. हे मी आधीच अनबॉक्स केलं होतं, बघितलं होतं, कारण खूपच एक्साइटमेंट होती मला. तर हे दिसत असेल तुम्हाला हेअर ड्रायर आहे. हे प्रॉफसीचं प्रोफेशनल हेअर ड्रायर आहे. हे मला कितीला भेटलं? हे 2000 वेटचं आहे आणि हॉट अँड कूल दोन्ही पण आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला थंड हवा पण भेटेल आणि गरम हवासुद्धा भेटेल. केसांना जास्त गरम हव्याने जास्त केस ड्राय होतात, त्यामुळे कोणाकोणाला कूलिंग इफेक्ट हवा असतो, तर कूलिंगसुद्धा आहे ह्याच्यात. दोन्ही पण इफेक्ट आपल्याला भेटतात. तुम्हाला खोलून दाखवते मी. अशा प्रकारचं हे हेअर ड्रायर आहे. हे बघा, 2000 वेटचं आहे हे आणि वायर खूपच मोठी आहे. बघू शकता तुम्ही. इझिली तुम्ही कुठेही कोणत्याही स्विचमध्ये लावून आणि इझिली तुम्ही हेअर ड्रायर करू शकतात. हे मी यूजसुद्धा केलेलं आहे, 3दा 4दा मी यूज केलेलं आहे. सो खूपच छान आहे, बघू शकता. असे बटणं आहेत आणि हॉट अँड कूल दोन्ही पण इफेक्ट ह्याच्यात आहे अशा प्रकारे. आणि वायर खरंच खूप छान आहे, फ्लेक्सिबल आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी. आणि ही सुद्धा क्वालिटी छान आहे याचीसुद्धा. आणि हे आम्हाला भेटलं आता यावर ऑनलाईन किंमत दिसत नाही मला. मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन ह्याची हवे असेल तर. आणि सो खरंच खूपच इफेक्टिव्ह आहे, छान आहे. जवळपास मला वाटतं हे आम्ही 600 का 700ला घेतलं होतं. तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा, खूप छान आहे. हे स्पॉन्सर्ड नाही आहे, कारण मला अजून स्पॉन्सर्ड व्हिडिओ चालू झाले नाही. हे मी स्वतः मागवलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे. आणि त्यानंतर काय होतं, बहुतेकांना गरम हवेने म्हणजे गरम व्हायला लागतं, त्यामुळे कूल थंड हवेने सुद्धा तुम्ही केसांना हेअर ड्रायर करू शकतात. खूप त्याने सुद्धा खूप छान सुकतात केस. तुम्ही नक्कीच यूज करून बघा. तर आता मी सेकंड प्रॉडक्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे, तो आहे तो आहे, हे सुद्धा मी अनबॉक्स केलेलं आहे. हे मी मागवलं होतं हेअर स्ट्रेटनर. तर हे इनोवाचं हेअर स्ट्रेटनर आहे. हे सुद्धा मी Meeshoवरून मागवलं होतं. हे ॲप्रॉमॅक्स मला 300ला भेटलं होतं, पण खरंच खूप छान आहे. मी यूज करून बघितलं होतं. माझ्याकडे अजून एक हेअर स्ट्रेटनर आहे जे फिलिप्सचं आहे आणि ब्रशचं आहे. ते मी ॲमेझॉनवरून मागवलं होतं. तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्याचासुद्धा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करीन. सो हे आहे माझं. हे स्ट्रेटनर ॲक्च्युली मी कशासाठी घेतलं आहे, केसांसाठी पण यूज होतं आणि आपले साड्या जे असतात, ज्या फुगीर साड्या असतात, कडक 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 अशा साड्या असतात ज्या आपल्याला मिऱ्या व्यवस्थित घालता येत नाही, पदर व्यवस्थित घेता येत नाही, त्यासाठी मी स्ट्रेटनर घेतलेला आहे. 300 रुपयात आपल्याला अजून काय हवं? सो असं ज्या प्रकारे आपण पदर सेट करणार त्या प्रकारे असं काठा पदरच्या साड्या, जिमीचू साड्या असं आपण प्रेस केलं ना की खूप छान असं चोपून बसतात त्या साड्या भरपूर वेळेसाठी. मिऱ्यांसाठी सुद्धा यूज करू शकतो. त्यासाठी मी हे स्ट्रेटनर मागवलेलं आहे आणि केसांसाठी सुद्धा चांगलं आहे. मी यूज करून बघितलेलं आहे. एकदा तुमच्यासोबत व्हिडिओ नक्कीच शेअर करीन की एका साईडून मी हे यूज करून दाखवेन आणि दुसऱ्या बाजूने माझ्याकडे हेअर ब्रश आहे, तो 3000चा मी घेतलेला, त्याला 2 वर्ष झाली मी यूज करते तो. आणि ह्याचा दोन्ही प्रॉडक्टचा मी रिव्ह्यू तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. 3000च्या प्रॉडक्टमधला डिफरन्स आणि 300 रुपयाच्या प्रॉडक्टमधला डिफरन्स तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हे आम्हाला 300ला हे प्रॉडक्ट भेटलं होतं. तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक देऊन टाकेन आणि कमेंटसुद्धा करा मला की लिंक द्या असं, म्हणजे मी आठवणीने देईन. सो खूपच छान आहे. आणि त्यानंतर वायरसुद्धा, ह्याची वायरसुद्धा खूप मोठी आहे, छान अशी आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा वायरसुद्धा खूप छान आहे. आणि यामध्ये 3-4 इफेक्ट भेटतात आपल्याला. 160 डिग्री आणि 180, 200 आणि 220 सेल्सिअस डिग्री आपल्याला भेटतं. सो 4 प्रकारे आपण यामध्ये इफेक्ट कमी जास्त करू शकतो आपल्याला हवे त्याप्रमाणे. हे बघा खूपच छान आहे याची क्वालिटी. आणि इथे पॉवर बटन दिलेलं आहे, इथे पॉवर बटन आहे आणि इथे 4 इफेक्ट आहेत. तुम्हाला हवं त्या प्रकारे तुम्ही सेट करू शकता. सो आता मी तुमच्यासोबत माझं थर्ड प्रॉडक्ट शेअर करते आहे. थर्ड प्रॉडक्ट जे आहे ते आहे साडी. ती मी तुमच्यासाठी ठेवली आहे, ती मी अनबॉक्सिंग नाही केली अजून.
ही साडी साऊथ इंडियन लुक साडी आहे ही. ही मी का मागवली आहे तर माझ्याकडे अशी साडीही नव्हती आणि शिवाय आमच्या घरात गौऱ्या असतात, तर गौरीसाठी सगळेजणं ज्या सगळ्या आम्ही जावा जावा आहोत, बायका आहोत जेवढ्या घरातल्या, त्या सगळ्या गौरी बसणार त्या दिवशी साऊथ इंडियन लुक करणार आहेत. सो माझ्याकडे ही साडी नव्हती, त्यामुळे मी Meeshoवरून परचेस केली आहे. ही मला भेटली 427ला, 427ला मला ही साडी भेटली. तर बघू शकता, हे बघा, कपड्यामध्ये शाईन खूपच आहे, मस्त आहे साडी ही. अगदी अशी साधी सिंपल कॉटनमधली साडी तशी नाही आहे, खूप कपड्याला खूप शाईन आहे आणि शिवाय कपडा देखील चोपून बसणारा आहे. बघू शकता तुम्ही. मी भरपूर सर्च केली ही साडी फ्लिपकार्टवर, ॲमेझॉनवर, पण Meeshoवरती मला ही साडी चांगली भेटली आणि रिव्ह्यूसुद्धा चांगले होते. 427ची ही साडी आहे. याचीसुद्धा तुम्हाला लिंक किंवा प्राईस पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देईन आणि कमेंटमध्ये सुद्धा देईन. बघू शकता तुम्ही साडीची क्वालिटी. ही मी ज्या दिवशी नेसेन त्या दिवशीचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर नक्कीच करीन. यावर तुम्ही कोणत्याही कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता, पिंक, रेड, ग्रीन किंवा गोल्डन, खूपच छान दिसेल याच्यावरती. सो बघू शकता तुम्ही. 300 ते 200च्या रेंजमध्ये सुद्धा भेटतात, बट असा कपडा नव्हता तो, सो त्यामुळे मी हीच परचेस केली. रिव्ह्यूसुद्धा चांगले होते. 427ला मला ही साडी भेटली आहे. सो I hope तुम्हाला माझे सगळे प्रॉडक्ट तुम्ही बघितले असतील आणि आवडलेसुद्धा असतील. अशाच प्रकारे मी तुमच्यासाठी नवीन नवीन प्रॉडक्ट अनबॉक्सिंग करण्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तर तुम्हाला माझ्या Meesho प्रॉडक्टचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. तर मी आता ही सगळी शॉपिंग जी आहे ती मी पॅकिंग करून ठेवते. तर ऑनलाईन शॉपिंग करायला कोणाकोणाला आवडतं, कोणाकोणाला माझ्यासारखी एक्साइटमेंट होते, जसं पार्सल येतात दरवाजावर तसं कधी आपण ओपन करून बघतो, कधी ट्राय करून बघतो, म्हणजे माझ्यासारखी आवड कोणाकोणाला आहे ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. म्हणजे मलाही समजेल का माझ्यासारख्या अजून मैत्रिणी आहेत माझ्या. सो मी आता इथे सगळं अनबॉक्सिंग जे आहे ते मी पॅक करून घेते आणि मग तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
सो मी यूट्यूब चॅनल कसं ओपन केलं, माझी यूट्यूब चॅनलची जर्नी कशी, मी कधी यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि का केलं, त्यानंतरला कसं मी व्हिडिओ टाकते, मला व्ह्यू भेटतात नाही भेटतात, सगळी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करू असं तुम्हाला वाटत असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुमच्यासोबत सगळं यूट्यूब मी कसं क्रिएट केलं, त्यानंतरला व्हिडिओज कशी अपलोड करते, एडिटिंग कशी करते, हे देखील तुमच्यासोबत नक्की मला शेअर करायला आवडेल. आणि I hope माझ्यासारखंच बाकीच्या मैत्रिणींनासुद्धा वाटत असेल का त्यांचंसुद्धा यूट्यूब चॅनल असावं, त्यांनीसुद्धा घरी बसून काहीतरी करावं. सो जर तुम्हाला पण वाटत असेल का आपण काहीतरी नवीन शिकावं यूट्यूब थ्रू, सो मला कमेंट करून नक्कीच सांगा, मी नक्कीच तुमची हेल्प करेन. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.